रशियाकडून तेल खरेदीमुळे भारतावर 50% tarif, Donald Trump यांची मोठी घोषणा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मित्रांनो, रशियाकडून तेल खरेदी केल्याने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर अतिरिक्त 25% कर लावण्याची घोषणा केलेली आहे. या घोषणेनंतर भारतावर 50% टेरिफ अमेरिकेकडून लावण्यात आला आहे. ट्रम्पची अशी इच्छा आहे की भारतानं रशियाकडून तेल खरेदी करू नये. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून अमेरिका आणि भारतामध्ये व्यापारी तणाव दिसून येत आहे. यापूर्वी देखील अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी भारतावर रशियन तेल खरेदी करण्याचा आरोप करत 24 तासाच्या आत भारतावर अतिरिक्त टेरिफ लावण्याची घोषणा केलेली होती. तर आता ट्रम्प यांनी भारतावर 25% अतिरिक्त टेरिफ लावण्याची घोषणा देखील केलेली आहे. ट्रम्प यांच्या या निर्णयानंतर भारतावर 50% टेरिफ अमेरिकेकडून लावण्यात आलेला आहे. ट्रम्पची अशी इच्छा आहे की भारतानं अमेरिकेकडून तेल खरेदी करू नये. तर दुसरीकडे आता भारताकडून देखील अमेरिकेला प्रत्युत्तर देण्यात येत आहे. अमेरिका आणि युरोपियन युनियन स्वतः रशियासोबत व्यवसाय करत आहे आणि ते भारताला असे करण्यापासून कसे रोखू शकतात, असं भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं देखील म्हटलेलं आहे.